अ, नमस्कार. आज दत्त जयंती आणि दत्त जयंती निमित्त आपण आता आहोत शिवणेमधील कामठे वस्ती भागात असलेल्या या सूर्यमुखी दत्त मंदिरामध्ये. म- अ, मंदिराचे मंडळाचे सभासद आपल्यासोबत आहेत. काय सांगाल एकूणच अ, आज दत्त जयंती निमित्त आपल्या इथे कोणते कोणते कार्यक्रम उपक्रम साजरे झाले, वर्षभर कोणते कार्यक्रम उपक्रम साजरे होतात?
मं- मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा होतो. यावर्षी मंडळाने तीन दिवस कार्यक्रम चालू केला आहे. पहिल्या दिवशी रुद्राभिषेकाचा कार्यक्रम झालेला आहे सगळ्या महिलांच्या शुभ हस्ते. या रुद्राभिषेकाला अ, मोठ्या संख्येने महिला उपस्थित झाल्या होत्या या सगळ्या पंचक्रोशीतील. त्यानंतर काल शिवनेश्वर भजनी मंडळाच्या वतीने भजनाचा कार्यक्रम झाला आणि शिवने श्री शीतळादेवी भजनी मंडळाच्या वतीने, महिला भजनी मंडळाच्या वतीने हा काल देखील भजनाचा कार्यक्रम झाला. सकाळी अभिषेक झालेला आहे दत्त मंदिराला. त्यानंतर हा यु दत्त दत्तयाग करण्यात आला आहे आणि आता द पादुका पूजनाचा कार्यक्रम होणार आहे आणि सायंकाळी महाप्रसाद आहे आणि शिवनेश्वर भजनी मंडळातर्फे पुन्हा एकदा भजन होणार आहे. आणि दरवर्षी द म्हणजे प्रत्येक पूर्ण वर्षाला मंडळाच्या वतीने भरपूर असे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या त्यामध्ये ग ग गुरुपौर्णिमा आहे, मोगरा उत्सव असतो, कोजागिरी पौर्णिमा असती, त्यानंतर गणेश जयंतीच्या निमित्ताने गणेश जन्म गणेश जन्म सोहळा आयोजित केला जातो. असे भरपूर भरपूर असे उपक्रम मंडळाच्या वतीने राबवले जातात. गोरगरिबांसाठी मंडळाच्या वतीने देखील मदत केली जाते. असे मंडळाच्या वतीने दरवर्षी कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात येतात आणि यावर्षी मंडळाचा हा तिसरं वर्ष आहे. धन्यवाद.
एकूणच अ, तीन वर्षामध्ये मंडळाने आणि मंदिराने उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. नुसते धार्मिक कार्यक्रमच नाही तर समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतो आपण आणि त्यासाठी मंडळ नेहमीच कार्यतत्पर असतं. विविध कार्यक्रम उपक्रम मंडळाच्या माध्यमातून घेत घेण्यात येत असतात.